मच्छीमारांच्या हक्काच्या लढाईसाठी भोई समाज महासंघ नांदेड मैदानात उतरणार. माननीय राजुअण्णा मामुलवार, जिल्ह्यातील मच्छीमार संस्थेचे चेअरमन व समाज बांधव नांदेड यांना मच्छीमार नेते माननीय रत्नाकर मेंढरे साहेब यांनी योग्य मार्गदर्शन केले. या अन्यायाविरुद्ध लढ्यासाठी कंधार येथील माननीय व्यंकटराव नागलवाड हे माननीय रत्नाकर मेंढरे साहेब व माननीय राजुअण्णा मामुलवार साहेब यांना साथ देणार. नांदेड विष्णुनगर येथे बैठक संपन्न. मराठवाड्यातील गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळे यांचे विरोधात मच्छीमारांच्या अडचणी प्रश्नासंदर्भात शासनाच्या अन्यायकारक परिपत्रकाच्या विरोधात लढा देण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील मच्छीमार संस्थेच्या चेअरमन व सचिव व समाज बांधव यांना एकत्रित बोलून मच्छीमाराचे नेते जालना येथील माननीय रत्नाकर मेंढरे साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या मच्छीमारांच्या अन्यायाविरोधात आम्ही न्यायालयात लढाई लढणार, त्यानंतर आंदोलन करून अशा स्वरूपाचे धरणे आंदोलन, उपोषणे, निवेदने देणे कार्यक्रम सुरू ठेवणार. या अन्यायाच्या विरोधात सतर्क राहून मराठवाड्यात जनजागृती करत असलेले आंदोलन मच्छीमार नेते कार्यकर्ते करत आहेत. त्यांना सहकार्य करून नांदेड जिल्ह्यातील सर्व मच्छीमार संस्थेचे चेअरमन यांनी मदत करून त्यांच्यासोबत पाठीमागे खंबीर उभे राहून यांनी साथ द्यावी असे आव्हान भोई समाज महासंघ नांदेडकडून करण्यात येत आहे. काल विष्णू नगर नांदेड येथे नांदेड जिल्ह्यातील मच्छीमार संस्थेचे चेअरमन यांची बैठक पार पडली. या बैठकीला नांदेड जिल्ह्यातील मच्छीमार चेअरमन, सचिव, समाज बांधव व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये माननीय रत्नाकर मेंढरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष माननीय राजुअण्णा मामुलवार साहेब यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. या बैठकीला उपस्थित माननीय रत्नाकर मेंढरे साहेब जालना, माननीय माधवराव बावणे, माननीय व्यंकटराव नागलवाड, माननीय राजा वालगोटेवाड नवरंगपुरा सरपंच माननीय शंकरराव बामनवाड, लोहाचे नगरसेवक माननीय नारायण येलेवाड चेअरमन, माननीय संभाजी हसनवाड उमरीचे महासंघाचे अध्यक्ष माननीय बालाजीराव गाडेवाड, लोहाचे युवा अध्यक्ष माननीय पुजाजी शेवडकर, पेठवड चेअरमन राजेश पंदिलवाड, मुखेडचे चेअरमन माननीय विठ्ठलराव पंदिलवड, चांडोळा चेअरमन माननीय नागनाथ पंदिलवाड, सत्यनारायण दोनते दोनतेवार, राजेंद्र मामुलवार, विजय उसुलवार, माननीय नामदेव पंदलवाड, श्रीराम टोपलवाड, साहेबराव निलेवार, बळीराम बटीवाड, महासंघाचे मार्गदर्शक सुनीलराव निलावार, युवा अध्यक्ष बालाजीराव आडगुलवार, सोशल मीडिया अध्यक्ष अंकुश डुबुकवाड यासह नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील चेअरमन व महासंघाचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते.
Samyak Maharashtra न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर सर्वांचं मी स्वागत करतो आणि तो समाजावर अन्याय होईल असं जे परिपत्र निघालेलं आहे आणि ते परिपत्र आपणा सर्वांना मान्य नाही, तरी ते कसं रद्द करता येईल यासाठी आपण इथं सर्व चेअरमन आदरणीय व्यासपीठावर जमलेले सर्व मंडळी इथं जमलेले आहेत. तरी नांदेड जिल्ह्यातील मराठवाड्यातील सर्व संघटना सर्व चेअरमन एकत्रित येऊन हा परिपत्रक कसं रद्द करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि जेव्हा जेव्हा अशा बैठकी होतील तेव्हा तेव्हा जेव्हा बी समाजावर कुठं अन्याय होईल त्या ठिकाणी सर्व समाजाने एकत्र येऊन समाजावरचा अन्याय दूर करण्यात यावा अशी भूमिका सगळ्यांनी घ्यावी, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.